कारण ऋण असतं, पितृऋण, देवाचं ऋण आणि संताचं ऋण. ऋण फेडावंच लागत महाराज. जर ऋण फेडलं नाही तर त्याच्या घरी बैल व्हावं लागत असतं. आमचे गुरुजी रखमाजी महाराज नवले म्हणायचे, अरे तुम्ही मधुकरी अन्न खाता, दोन वव्या आणि एक अभंग जर नाही पाठ केला तर ज्यांनी मधुकरी वाढी त्याच्या घरी बैल व्हावं लागेल म्हणायचे. ऋण तुमची ऐपत नसली तर त्याच्या पाया पडा आणि ते पाया पडून मी सोडविले. ज्ञानोबरा म्हणले माझ्या गुरुचं माझ्याकडे ऋण होतं, ते ऋणशेष वाचा आय्या, ते पाया पडून मिया सोडविले. म्हणा पाटील तुमचे आमच्यावर उपकार आहेत, पण आता आमची ऐपत नाही, फुल फुलाची पाकळी घ्या आणि तुमच्या ऋणातून आम्हाला मुक्त करा. आणि जर ऋण फेडलं नाही तर ते ऋण वैर हत्या हे तो नसुटे न देता. ऋण हत्या आणि वैर नाही चुकत मेल्यावर. विठ्ठला
विठ्ठला.